चिपळूणकरांसाठी आनंदाची बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये चार राज्यांमधून चिपळूण नगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यात सहावा क्रमांक मिळालेला आहे. चिपळूणमध्ये प्रथमच कचरा प्रक्रिया यशस्वीपणे राबवणे, ओला आणि सुक्या कचऱ्याचं विघटीकरण करून बायोगॅस आणि वीज निर्मिती करणे या सर्व गोष्टींमुळे चिपळूण पालिकेला हा गौरव प्राप्त झाला आहे. कचरा प्रकल्पासाठी चिपळूण नगरपालिकेच्या मालकीची सहा एकर जागा अनेक वर्ष डम्पिंग ग्राउंड म्हणून वापरली जात होती. या जागेवरती सुक्या कचऱ्याचं विघटीकरण आणि ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया केली जाते. आश्चर्य म्हणजे ओल्या कचऱ्यावरती बायोगॅस तयार केला जातो आणि त्या गॅसद्वारे वीज निर्मिती केली जाते. याच वीज निर्मितीवरती हा प्रकल्प चालवला जातो. संपूर्णपणे प्रक्रिया राबवणारी चिपळूण नगरपालिका ही कोकणातील पहिली नगरपालिका ठरलेली आहे. स्वच्छ सर्वेक्षणमध्ये गौरव प्राप्त केल्याबद्दल चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. पालिकेच्या आवारात मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांनी काल सफाई कर्मचारी आणि मुकादम यांचा सत्कार केला. सफाईची कामगिरी उत्तम केल्याबद्दल क्रीडाई संघटना चिपळूणच्या वतीने सफाई कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
स्वच्छ सर्वेक्षण केंद्र सरकारच्या अभियानामध्ये चिपळूण नगर परिषदचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे साहेब आणि संपूर्ण प्रशासनाने यांनी अतिशय कौतुकास्पद काम केलेलं आहे. ह्याच्यातलं कचरा विलगीकरण, ओला कचरा, सुका कचरा हे वेगवेगळे करण्याची भूमिका ही पद्धत पहिल्यापासून होतीच, परंतु अतिशय प्रभावीपणे यांनी राबली आणि त्याच्यापासून इतर होणारे फायदे जसे इलेक्ट्रिसिटी जनरेशन, अन्य काही गोष्टी ह्या सगळ्या याच्यातून अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी हे केल्या. तर त्याबाबत त्यांचं कौतुक आहे संपूर्ण प्रशासनाचं आणि शिंगटे साहेबांचं. तर प्रत्यक्षात काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांचं सुद्धा आमच्या वतीने खूप खूप कौतुक आहे.
मुख्य अधिकारी साहेबांनी जो प्रकल्प राबवला आहे, ज्याच्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हा सेपरेशन आपण जे करत आहोत, हे फार महत्त्वाचं आहे आपल्या चिपळूण शहरासाठी. त्याच्याने आपल्याला वीज निर्मिती, ख ओला खत ह्या सगळ्या गोष्टीला त्याचा उपयोग होणार आहे. तर आपण प्रत्येक नागरिकाने हा मिशन ठेवलं पाहिजे आपल्यासाठी की आपण ओला कचरा आणि सुका कचरा हा सेपरेटच टाकला पाहिजे, जेणेकरून आपलं शहरही स्वच्छ राहील आणि त्याचा आपल्याला उपयोगही होईल.
आज सकाळी स्थानिक वृत्तपत्रातून बातमी प्रसिद्ध झाली की जी शहरासाठी आणि शहरवासियांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती आणि शहराच्या भवितव्यासाठी बातमी होती की आरोग्य संरक्षण ह्या सर्वेक्षण या माध्यमातून केंद्र सरकारने जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत अभियानांतर्गत चिपळूण शहराला जे कोकणातून प्रथम स्थान मानांकन मिळालं आहे आणि राज्यातून माझ्या माहितीप्रमाणे सहावा, हे अभिमानाची गोष्ट आहे. आणि मग त्याकरता ज्यांनी हे योगदान केलं आहे, विशेषतः स्वच्छता अभियानमध्ये जे कर्मचारी आहेत, आरोग्य कर्मचारी त्यांची ही मेहनत आहे. त्याच्या त्याचबरोबर नगरपालिकेचं प्रशासनाने सुद्धा यात फार मोठी भूमिका घेतलेली आहे. शिवसाहेब असतील, बाकीचे आमचे मुकदम असतील, आमचे निवाते साहेब असतील, या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जे डिव्होशनली काम केलं आहे त्याची दखल घेणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यांचा सत्कार करणं आणि त्यांचं कौतुक करणं हे आमचं भाग्य समजतो आणि त्याप्रमाणे आज आम्ही ते केलं.
आपल्यालाच नाही तर शहरातल्या नागरिकांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे अशा प्रकारचं काम करणं आम्ही काम सुरू करताना असं सुरुवात केली होती. आणि आज हे अभिमानानं सांगावं असं वाटतं की अनेक नागरिक जेव्हा या प्रकल्पाला भेट देतात तेव्हा कर्मचाऱ्यांचं कौतुक करतात आणि या प्रकल्पाचा आपल्याला अभिमान वाटतो या स्वरूपाचं लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे आज हो हा जो पुरस्कार प्राप्त झाला आहे त्यामुळे सर्वच नगर परिषदेमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि त्यामुळे आम्ही जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार केला आणि माझी नागरिकांनाही हे असं आव्हान आहे किंवा विनंती आहे की आपण सुद्धा हा प्रकल्प पाहावा आणि आपल्या जे सफाई कर्मचारी आहेत जे तळागाळापासून आपला कचरा उचलतात, सेग्रिगेट करतात आणि प्रोसेस करतात, त्या कर्मचाऱ्याचा आभार मानणं हे आपलं कुठेतरी कर्तव्य आहे. तर माझी नागरिकांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा या कर्मचाऱ्यांचं आभार मानावं आणि त्यांचं कौतुक करावं.